Arogya Jagruti.
तसेच आमचे मित्र सुभाष भाऊ वानखेडे यांचंही स्वागत आदरणीय पोळ साहेब हे करतील. तसेच आरोग्य जागृतीचे संपादक, सर्वांचे लाडके असे डॉक्टर अफसर शेख सरांचं स्वागत या ठिकाणी आपल्या संस्थेचे अध्यक्ष दादासो सखाराम पोळ साहेबांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. तसेच
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस या दिवसानिमित्त या ठिकाणी आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आदरणीय रेड्डी सर, सुभाष भाऊ, कुलकर्णी सर, ताई, आमचे आरोग्य जागृती संपादक आदरणीय डॉक्टर साहेब, ज्यांनी हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या देशवीरांनी आपलं बलिदान दिलं त्यांना आपण प्रथमतः अभिवादन करतो. आज हा दिवस आपल्यासाठी फार भाग्यशाली असा दिवस आहे. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेकांनी आपल्या बलिदानाच्या आहुत्या दिल्या. आपण या या कार्यक्रमाला सर्वजण मोठ्या या उत्साहाने सामील झाला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आपण असंच आमच्या संस्थेला या ठिकाणी येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असंच मी रेड्डी सरांना, सुभाष भाऊंना, कुलकर्णी सरांना, ताईंना विनंती करीन, असं प्रत्येक टायमाला या आणि या दिव्यांग मुलांचा यांच्यामध्ये जो आनंद आहे तो आपल्याला परमेश्वराच्या कृपेने तो या ठिकाणी. जिलेबी द्या भाऊ त्यांना सगळ्यांना. संजीव, रेड्डी सर, रेड्डी सर, सुभाष भाऊ, जिलेबी द्या. ताई, तुम्ही पुढे. मॅडम घ्या.
एक मिनिट, एक मिनिट.
डायरेक्ट डायरेक्ट.
ठीक आहे शिवा.
बाळाचा.
ठीक आहे.
आहे सगळ्यांना दिले.
आपला जरा जोरदार टाळ्या वाजा जरा. स्वातंत्र्य दिवस आहे आज. आज पाटणीताईने आपल्यासाठी खाऊ आणलेला आहे, चिंता करू नका. परत एकदा वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. याच्यानंतर आदरणीय पाटणीताई आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतील.
संस्थेचे अध्यक्ष, प्रमुख अतिथी व मान्यवर आणि सगळ्या विद्यार्थ्यांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
त्याला खाली बसून तेवढं करा, उभं करू नका. वल्ल एका नावानं वल्ल जर राहिले ना
मी जेव्हा पण या इथे येते, मला एक नवीन नवीन अनुभव घ्यायला भेटतो. आज तर त्यांनी कवायत केली, मी त्यांच्याबरोबर मी पण कवायत केली. सर, तुम्ही नव्हते पाहायला आणि खरंच मला असं वाटलं की मी एक शाळेचे दिवस मला आठवले आणि मला असं वाटलं की मी खरंच एक शाळेत आहे. तर हा माझा अनुभव आज फार चांगला होता आणि म्हणून तो शेअर केला मी तुमच्याशी. पुन्हा एकदा सर्वांना स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. Thank you so much.
तर शुभेच्छा देतील. जाऊ दे, आज प्रास्ताविक मी करतो घ्या.
सर्वांना 15 ऑगस्ट निमित्त स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज अगदी आनंदी, मनमोकळं आणि भरगच्च विद्यार्थ्यांनी पटांगण पाहून, शिक्षक वृंदातील उत्साह पाहून मला अगदी मनापासून खूप खूप आनंद झाला. सगळ्यांच्या मनावर चेहऱ्यावरचं हास्य पाहून मला आजचा दिवस एकदम छान वाटला. असे सदैव हसत राहा, विद्यार्थ्यांची संख्या अशीच ठेवा आणि सगळ्यांनी सहमतीने सहकार्याने आपल्याला इथे दिवसातले जास्तीत जास्त वेळ घालायचा असतो तो हेळीमेळीने घाला आणि मला आनंद झाला एवढं मी व्यक्त करते.
पुढं भाषण करायचं ना, हात करून सांगा आणि सांगा तुकाराम मुंडे आला म्हणा, सांगा म्हणा वाटोळ करीन म्हणा 5 मिनिटात. हॅलो, सर्वांनी परत एकदा जोरदार घोषणा, भारत माता की वंदे. आमचे परममित्र डॉक्टर अफसर शेख हे आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतील.
15 ऑगस्ट दिवसानिमित्त सर्व विद्यार्थी आणि शिक्षक वर्गांना माझ्यातर्फे पुरे परिवारांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भाऊ नंतर नंतर झालं.
आणि आपण ह्या विद्यार्थ्यांचं जे आरोग्य सांभाळून त्यांचं जे देखभाल करतात खरंच कौतुकास्पद आहे.
त्याला त्याला एक बिस्किटचा पुडा जरा
आणि असंच ह्या विद्यार्थ्यांना आपण आपल्या मुलासारखं सांभाळत आहे हे तरी हे सगळं सर्वांना सामान्य माणसांना एक बोध देण्यासारखं आहे. आपण आपल्या घरातील एका आपल्या स्वतःच्या मुलाला व्यवस्थित सांभाळू शकत नाही, परंतु आज जे अपंग किंवा दिव्यांग विद्यार्थी असतात त्यांना आपण सांभाळतो, हे खरंच कौतुकास्पद आहे.
मंगेश.
सर्वांना पुन्हा एकदा 15 ऑगस्ट दिनानिमित्त शुभेच्छा. धन्यवाद.
त्याच्यानंतर आमच्या सर्वांचे लाडके असे मंगेश गायकवाड सर, ज्यांनी अथांग परिश्रमातून नारेगावची शाळा, मांडकीची शाळा, गांधीची शाळा आणि अजून दोन शाळा या सर्वांना संघ घेऊन विकासाची घोडदौड करीत आहेत. आणि मी मंगेश सरांना एकच सांगेल का सर, आज स्वातंत्र्य दिन आहे आणि जोरदार असं भाषण आज या ठिकाणी करायचंय. आपल्या विद्यार्थी मित्रांनो, मंगेश सरांच्या नावाने टाळ्या वाजवायच्या. भारत माता की वंदे वंदे. आवाज, अरे मित्रांनो आवाज येत नाही. वैभव वंदे. वाह.
आपण आज सर्व मिळून 79वा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी साजरा करीत आहोत. प्रथमतः आपण भारत माता की जय जोरदार घोषणा आपण द्यायची. भारत माता की, भारत माता की. सरांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण हर घर तिरंगा अभियान अंतर्गत मोदी साहेबांच्या संकल्पनेतून हर घर तिरंगा अभियान संपूर्ण भारत देशात राबविण्यात येत आहे.
शुभेच्छा दे, शॉर्ट मध्ये घे.
त्या निमित्ताने सुद्धा आपल्या चैतन्य कानीफनाथ निवासी मतिमंद विद्यालय मांडकी येथे आपण आज या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. त्या निमित्ताने आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेल्या आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणाऱ्या आदरणीय पाटणीताई, तसेच आपल्या संस्थेचे अध्यक्ष दादासो सखारामजी पोळ साहेब, आरोग्य जागृतीचे संपादक डॉक्टर अफसर शेख सर, आपल्या सर्वांच्या लाडक्या अशा आमच्या भगिनी आपल्या संस्थेच्या कोषाध्यक्ष सरलाताई पोळ, चैतन्य कानीफनाथ निवासी अपंग विद्यालयाच्या मुख्याध्यापिका जाधव मॅडम, तसेच आनंदजी पाटील सर आमचे गायके मामा, तसेच चैतन्य कानीफनाथ निवासी मतिमंद विद्यालयाचे मुख्याध्यापक राहुलजी पोळ सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मोठ्या उत्साहात 79वा ध्वजारोहण स्वातंत्र्य दिन या ठिकाणी साजरा करीत आहोत.
मागील 2 दिवसापासून आपण बघत होतो की अनेक स्पर्धा या ठिकाणी आपण घेतल्या आहे, पण जोपर्यंत आपले आदरणीय पोळ साहेब येत नव्हते तोपर्यंत उत्साह थोडासा कमी वाटत होता आणि आज साहेब येतात, विद्यार्थ्यांमध्ये सर्व शिक्षकांमध्ये या ठिकाणी एक नव चैतन्य साहेबांनी या ठिकाणी उभं केलंय. त्याबद्दल आदरणीय साहेबांसाठी सुद्धा आपण जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे, कारण सरांनी सांगितलं की नारेगाव पासूनची सुरुवात झालेली, आपण गोपाळपूर केली, गांधीर केली आणि नक्कीच साहेबांच्या आशीर्वादाने, साहेबांच्या आणि ताईंचे आशीर्वाद, कारण साहेबांचे एकट्यांचे आशीर्वाद नसून त्यासोबत आमच्या ताईंचे सुद्धा आम्हाला आशीर्वाद आहे. दोघांच्या साक्षीने मी सांगतो की निश्चितच आपण वेळोवेळी जी जबाबदारी आमच्या सर्वांवर जे देतात ते आम्ही नेहमीच, मी असो, पाटील सर असेल, मॅडम असतील, सर्वच जण या ठिकाणी पार पाडत असतो आणि आपणा सर्वांना या ठिकाणी स्वातंत्र्य खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
प्रत्येक वर्षी आमची श्रावणी राहुल पोळ ती आपल्यासमोर भाषण करते, तर तिला विनंती करतो की तिने आपलं भाषण सुरू करायचंय. सर्वांनी एकदा जोरदार भारत माता की वंदे वंदे. चला Shravani Rahul Pol.
Good morning everyone. My name is Shravani. Today I am going to speak a few words about Independence Day. Today we celebrate Independence Day of India on 15th August. Our country got freedom from British rule. This day is very important for all Indians. Great leaders like Mahatma Gandhi, Bhagat Singh and Subhash Chandra Bose fight for our freedom. Let us respect our freedom and work hard to make
वालेकुम सलाम। होशियार है क्या सो रहे?
त्याला
our country proud.
पड़ेगा आप कितनी देर में जा सकते हैं ग्राम पंचायत में?
Happy Independence Day. Thank you.
तिकडे त्याला देऊन टाका.
बस बस बस, नायब प्रिया कॉलोनी चले जाओ,
श्रावणीसाठी सर्वांनी टाळ्या वाजवतात. आज या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहणाला आलेल्या प्रमुख पाहुणे आदरणीय लासूर स्टेशन आलेल्या पाटणीताई, आरोग्य जागृतीचे संपादक डॉक्टर शेख अफसर, माजी नगरसेविका सरलाताई पोळ, नारेगावच्या मुख्याध्यापिका सुनीता जाधव, मंगेश गायकवाड, आनंद पाटील, आमच्या सर्वांचे लाडके मामा आदरणीय गायके मामा, त्यांचा वाढदिवस आहे.
प्रिया कॉलोनी में जाने का डायरेक्ट। एक मार को नंबर डाला, अभी कभी बात करो उससे, अभी कभी बात करो।
तर चैतन्य कानीफनाथ निवासी मतिमंद विद्यालय मांडकीच्या वतीनं मी मामांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मामासाठी आपण परत एकदा घोषणा द्यायच्यात, भारत माता की, भारत माता की वंदे. आदरणीय पाटणीताईसाठी सुद्धा दोन गोष्टी द्यायच्या.
आदरणीय भारत माता की वंदे वंदे. आणि आज स्वतंत्र दिवस, स्वतंत्र दिवसासाठी ज्यांनी आज देशासाठी बलिदान दिलंय, सर्व हुतात्म्यांना आज आपण अभिवादन करतो, ज्यांच्यामुळं आज आपण या ठिकाणी उभे आहोत.
बात करो और बोला.
देशासाठी ज्या सैनिकांनी, शूर सैनिकांनी आपलं रक्त सांडलं, माझ्या परिवारामध्ये माझे वडील, माझे भाऊ, आमचे जावई, एक 4-5 जण आमच्या आज सैनिक होते. आज सर्वांनी देशासाठी चांगलं काम केलं. आणि ज्या स्वातंत्र्य दिनाच्या आठवण येते, आमच्या लहानपणी स्वातंत्र्य दिवस पहिला एक दिवस असा असा मोठा उत्साह राहायचा आणि तो दिवस आठवल्यानंतर आनंद होतो. आज सर्वांना या ठिकाणी आपण स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. पाटणी ताईला विनंती करतो की त्यांनी खाऊ वाटप करावं. जाधव मॅडम, चला चला.
हा देश अखंड राहिला. या ठिकाणी मी पुन्हा एक बार सर्वांचा आभार मानतो की आपण
सरांचं आज आदरणीय वाघमारे सरांचं त्यांनी आज प्रास्ताविक केलं नाही, फक्त मला सांगितलं तुम्हीच करा. तर सरांचं सर्वांचं या ठिकाणी मन
हा देश अखंड राहिला. या ठिकाणी मी पुन्हा एक बार सर्वांचा आभार मानतो की आपण
सरांचं आज आदरणीय वाघमारे सरांचं त्यांनी आज प्रास्ताविक केलं नाही, फक्त मला सांगितलं तुम्हीच करा. तर सरांचं सर्वांचं या ठिकाणी मन
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है. आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं. यहाँ हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है. यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है. हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं. दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं. हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है. पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है. हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है. हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों. साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं. साथ में हम बदलाव ला सकते हैं.